की आपण सर्वांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी उद्घाटन करूया. मग राज्याच्या मुख्यमंत्र्यांची त्यांनी वेळ घेतली. आम्ही दोन वेळा जाऊन मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील किंवा बाकीचे मंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब यांना भेटलो आणि आपल्या गावातील सर्व तरुणांची इच्छा होती की आपल्या पुतळ्याच्या उद् उद्घाटनासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनासुद्धा बोलवलं पाहिजे. मी सुद्धा स्वतः मनोजदादांना दोन वेळा भेटून महाराजांच्या पुतळ्यासाठी ज्यावेळी सर्वजण नेते मंडळी एकत्र येतील त्यावेळी वेळ द्यावी म्हणून मी सुद्धा दोन वेळा विनंती दादांना केलेली आहे. सोलापूर येथे भेटलो. मंगळ सर्वांची इच्छा आहे की मनोजदादा आणि फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा, एकनाथ शिंदे सर्वांना एकत्र घेऊन जर हा कार्यक्रम झाला तर एक चांगल्या पद्धतीने त्याला रूप येईल आणि शहराला भविष्यात मदत होईल आणि ह्या पद्धतीने कार्यक्रम करण्याचा आमचा मानस होता. परंतु त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं वळण देण्याचा प्रयत्न झाला, कारण आता नगरपालिका निवडणुका तर समोर आहेत, त्या पद्धतीने थोडंसं वेगळं राजकारण आमच्या शहरामध्ये काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केलेला. परत कालसुद्धा हे दादा मनोज दादांना भेटून आले काय पदाधिकारी, आम्हाला त्यावेळी पण काय सांगितलं नाही, त्यांनी गपचूप जाऊन भेटून आले. त्यावेळी मनोज दादांनी सांगितलं की तुम्ही मंगळवेढा शहरामध्ये समाजात काय फूट पाडू नका, समाज एकसंघ राहावा, सर्व पक्षाचे लोक त्या ठिकाणी एकसंघ राहावे, म्हणून तुम्ही पुतळा समिती असेल किंवा आमदार साहेब असतील किंवा तुम्ही सर्वजण एकत्र येऊन हा कार्यक्रम करा. जरी तुम्ही मुख्यमंत्र्याला बोलवलं तरी मी यायला तयार आहे, मी काय यायला तयार नाही असा विषय नाही, मी त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसतो. आम्ही गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपासून महायुती म्हणून आम्ही या मंगळवेढा शहरामध्ये काम करीत आहे. मी अजितदादा पक्षाचा पदाधिकारी असल्यामुळे अजितदादांनी आम्हाला आदेश दिला आणि विधानसभेच्या वेळी महायुतीचे उमेदवार समाधानदादा आवताडे यांचा आम्ही जोमाने प्रचार केला व त्यांच्या विजयामध्ये आम्ही सिंहाचा वाटा उचलण्यात आदरणीय भरणे मामा यांना पक्षाने बैठक घ्यायला सांगितली होती. त्यावेळी भरणे मामांसोबत आमची बैठक झाली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा महायुती म्हणून तुम्ही आपण घटक पक्ष असल्यामुळे त्या टेंभुर्णी या ठिकाणी बैठक घ्यायला लावली आणि त्या बैठकीमध्ये अशा सूचना दिल्या की प प्रथमतः महायुती म्हणून आपण महायुतीसोबत आपल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करावी, महायुती म्हणून निवडणूक लढवावी. जर महायुतीमध्ये जर आपला समन्वय नाही झाला तर पक्षाच्या अधिकृत चिन्हावरती आपण निवडणूक लढवावी. जर तुम्हाला साठी त्या ठिकाणी परत वाद होणार आहेत त्यापेक्षा सामंजस्यपणानं भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि आम्हीसुद्धा थोडंफार मागे पुढे करून महायुती म्हणून एकत्र लढले तर शहराचा विकास निश्चितपणे होण्यासाठी मदत होणार.
नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, अ, नगरपालिका निवडणुकांच्या तारखा जरी जाहीर झालेल्या नसल्या तरी नगराध्यक्षपदासाठीची आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे आणि त्यात अ, मंगळवेढा नगराध्यक्षपदासाठीचं अ, अ, सर्वसाधारण महिला अ, हे आरक्षण निघाल्यामुळं कुठेतरी अ, चुरस निर्माण झालेली आपण सध्या मंगळवेढा नगरपालिकेच्या राजकीय वर्तुळात बघत आहे. तर अ, मंगळवेढ्याच्या नगराध्यक्षपदासाठी अ, एकदम चर्चेतलं चर्चेतलं नाव म्हणजे श्री अ, अजिताप्पा जगताप यांचं आहे. तर त्यांची सध्याची राजकीय भूमिका सध्याची काय आहे त्याविषयी आपण त्यांच्यासोबत थोडी चर्चा करणार. आप्पा, तुमचं स्वागत आमच्या युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये.
नमस्कार.
तर अ, सध्याचा जर का विषय बघता की आता सध्या मंगळवेढा शहरात चर्चा चालू आहे की आप्पा कमळ हाती घेणार की घड्याळावरती लढणार?
सध्या आम्ही गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपासून महायुती म्हणून आम्ही या मंगळवेढा शहरामध्ये काम करीत आहे. मी अजितदादा पक्षाचा पदाधिकारी असल्यामुळे अजितदादांनी आम्हाला आदेश दिला आणि विधानसभेच्या वेळी महायुतीचे उमेदवार समाधानदादा आवताडे यांचा आम्ही जोमाने प्रचार केला व त्यांच्या विजयामध्ये आम्ही सिंहाचा वाटा उचलण्याचा प्रयत्न केला. आणि गेल्या विधानसभेनंतरच्या काळामध्ये म विकास काम करीत असताना आम्ही महायुती म्हणून समाधानदादा आवताडे यांच्यासोबत राहून मंगळवेढा शहराच्या विकासासाठी ज्या पद्धतीनं निधी आणला पाहिजे किंवा कामं सुचवली पाहिजेत त्या पद्धतीनं आम्ही त्यांना कामं सुचवली. गोरगरीब जनतेसुद्धा कामं आम्ही त्यांच्यामार्फत करून घेतलेली आहेत. अशा परिस्थितीत आज निवडणुकी नगरपालिका निवडणूक लागलेली आहे आणि आम्ही महायुतीचा घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठकसुद्धा घेतलेली आहे. आणि बैठक घेतल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं परवा महायुतीची आमची बैठक झाली आमदार साहेबासोबत. त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेनेचे पदाधिकारी, अजितदादांच्या राष्ट्रवादी पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांना एकत्र घेऊन आमदार साहेबांनी बैठक घेतली आणि त्यामध्ये प्रत्येकाचं मत जाणून घेतलं. त्यानंतर आम्ही आमची मागणी केलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेसला नगराध्यक्ष पद द्यावं आणि आम्हाला दहा जागा मिळाव्यात अशी एक आम्ही मागणी केलेली आहे. त्यानंतर शिवसेनेने पण त्या पद्धतीत त्यांची मागणी केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. अशा परिस्थितीत आमदार साहेबांनी सर्वांना एकत्र घेऊन निवडणूक लढवण्याचं त्या ठिकाणी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे आणि आश्वासित केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत आत्ता येणाऱ्या काळामध्ये परत एकदा बैठक घेऊन त्या ठिकाणी आम्हाला आमदार साहेब असतील सर्व पदाधिकारी मिळून निर्णय या ठिकाणी घेणार आहोत.
तर आप्पा, अ, अजितदादांसोबतच्या बैठकीत म्हणजे बैठक झाली का किंवा त्याविषयी राजकीय चर्चा ह्या नगरपालिकेविषयी काय झाली का?
अजितदादांसोबत काय काँग्रेस पक्षाचे जे कृषीमंत्री आहेत ते जिल्ह्याचे संपर्कमंत्री आहेत, भरणे मामांना टेंभुर्णी या ठिकाणी बैठक घ्यायला लावली आणि त्या बैठकीमध्ये अशा सूचना दिल्या की प प्रथमतः महायुती म्हणून आपण महायुतीसोबत आपल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करावी, महायुती म्हणून निवडणूक लढवावी. जर महायुतीमध्ये जर आपला समन्वय नाही झाला तर पक्षाच्या अधिकृत चिन्हावरती आपण निवडणूक लढवावी. जर तुम्हाला जर काय स्थानिक आघाडी काय करायची असेल इतर पक्षासोबत तर पक्षाची परवानगी घेऊन स्थानिक आघाडी करावी. आजच्या परिस्थितीत आमदार साहेबावरती आमचा विश्वास आहे की सर्वांना एकत्र घेऊन ह्या निवडणुकीसाठी नगरपालिकेला सामोरे जातील. जागा पुढं मागं काय होतील, काय जर पक्षाच्या चिन्हावरती लढवायचं झालं तर आम्ही आमदार साहेबाला दुसरा पण प्रस्ताव टाकला आहे की आघाडीवरती पण आपण जर लढवलं तर सर्वांची सहमती त्या ठिकाणी सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिले की लवकरच आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर परत एकदा बैठक होईल आणि त्यामध्ये आघाडीवरती लढवायचं की पक्षाच्या चिन्हावरती लढवायचं हा सुद्धा निर्णय होणार आहे. कारण काय भाजपचे पदाधिकारी हे पक्षाच्या चिन्हावरती आग्रही आहेत, आमचे पण पदाधिकारी पक्षाच्या चिन्हावरती आग्रही आहेत. फक्त आता गेल्या वेळी या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्ष होता, त्यामुळे आमचा आग्रह आहे की आमच्या पक्षाला त्या ठिकाणी संधी द्यावी. मग आता आपण एकत्र जर करायचं झालं, कारण या ठिकाणी महायुती सरकार आहे, उद्या जर आपण महायुती म्हणून लढलो तर भविष्यात शहराच्या विकासासाठी निधी मोठ्या प्रमाणात हे सरकार देऊ शकतोय. आणि जर आत्ता आपण आमदार साहेबासोबत काम करत असताना उद्या जर काय थोड्या किरकोळ मतभेदामुळे जर आपण बाजूला पडलो तर विरोधात जाऊन परत निवडून आल्यानंतर परत संघर्ष आणि त्यानंतर निधी शहराच्या विकासासाठी त्या ठिकाणी परत वाद होणार आहेत. त्यापेक्षा सामंजस्यपणानं भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि आम्हीसुद्धा थोडंफार मागे पुढे करून महायुती म्हणून एकत्र लढले तर शहराचा विकास निश्चितपणे होण्यासाठी मदत होणार आहे.
अ, अ, खरं तर आप्पा, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अ, आपण अ, आमदार साहेबांनी तुम्हाला हा शब्द दिलेला होता, अशी चर्चा चालली की अ, नगराध्यक्षपदासाठी तुमची वर्णी लागू शकते, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
आम्ही ज्यावेळी न विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकत्र येण्यासाठी बैठक झाली, प प्रथमतः तर आम्हाला अजितदादांनी आदेश दिले होते की तुम्ही पुढचा कसलाही विचार न करता सध्या आपण महायुतीचा घटक पक्ष आहे म्हणून त्यांना आपण पाठिंबा द्या आणि त्यांचा प्रचार करा आणि निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करा. ज्यावेळी आमदार साहेबांनी आमची पहिल्यांदा चर्चा झाली या विधानसभा निवडणुकी, आम्ही कोणतीही त्या ठिकाणी आट टाकलेली नाही, कारण प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते. जर त्या ठिकाणी विधानसभेला आम्ही बिनशर्त त्यांना पाठिंबा दिला, कुठलं भविष्यात नगराध्यक्षपदाची आम्ही मागणी केली नाही किंवा मी विधानसभेच्या सभेमध्ये सुद्धा शेवटचं सांगितलं की आम्ही कोणत्याही अटीवरती त्यांना पाठिंबा दिलेला नाही, बिनशर्त पाठिंबा दिला आहे आणि आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नही केले. कसं राजकारणामध्ये आजचं समीकरण उद्या नसतं, प्रत्येक निवडणुकीचं समीकरण वेगळं असतं. आजसुद्धा आम्ही आमदार साहेबावरती विश्वास ठेवून आपली महायुती होईल या अपेक्षा नाही, परंतु कधी कोणती घटना काय घडेल सांगता येत नाही. त्यामुळं त्यांनी महायुती म्हणून आम्हाला सन्मान सन्मानाने सन्माव सामावून घेतलं तर आम्ही निश्चितपणे एकत्रित निवडणूक लढवणार आहे. जर त्यांचं काही जर पदाधिकारी असतील, आमच्यात जर समन्वय नाही झाला तर निश्चितपणे आम्ही आमची भूमिका वेगळ्या पद्धतीने घेऊन या निवडणुकीला निश्चितपणे सामोरं तर जाणारच आहोत.
अ, खरं तर आपला शेवटचा प्रश्न की अ, अ, स्वातंत्र्याच्या जवळजवळ पंच्याहत्तर वर्षानंतर अ, मंगळवेढा शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तयार झालेला आहे. त्यामध्ये तुम्ही सुद्धा अ, पुढाकार घेतलेला आम्ही सर्वांनी बघितला. मग कुठेतरी अ, मागच्या दोन तीन दिवसाखाली त्याचं उद्घाटन होणार होतं, मग ते उद्घाटन लांबलं. त्याविषयी म- मंगळवेढा पूर्ण शहरात संभ्रमाचं वातावरण तयार झाले, त्याविषयी काही स्पष्ट स्पष्टीकरण.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मंगळवेढा शह शहरामध्ये व्हावा ही संपूर्ण मंगळवेढा शहर तालुकावासियांची एक इच्छा होती. भरपूर दिवस झाले अनेक आमचे राजकीय नेते, आमचे मार्गदर्शक यांनी प्रयत्न केले होते, त्यामध्ये काही अडचणी आल्या. आम्हीसुद्धा गेल्या पंधरा वर्षापासून राजकारणामध्ये आहे. ते काम करत असताना काही शासकीय अडचणी, काही जागेच्या अडचणी आल्या, परंतु गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही निश्चय केला की काही झालं तर महाराजांचा पुतळा या शहरामध्ये आपण उभा करायचा. त्याकरिता जागा आम्ही दोन तीन शोधल्या, परंतु शिवप्रेमी चौकातील किंवा मंगळवेढ्यातील शिवप्रेमीची इच्छा होती की शिवप्रेमी चौकामध्येच पुतळा झाला पाहिजे. त्या ठिकाणी परत जागेची अडचण होती, उतारा उपलब्ध होत नव्हता. आपल्याला तहसीलदार रावडेसाहेब असतील, प्रांतसाहेब असतील, ह्यांनी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. नगरपालिका सर्व नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष, नगरसेवक यांनी ठराव करून सदर जागे ठिकाणी पुतळा मंजूरसाठी ठराव केला. त्यानंतर पुढं आम्ही गावामध्ये त्या ठिकाणी एक पुतळा समिती लागणार होती. आम्ही एक पुतळा समिती स्थापन केली. सर्वांनी मला त्या ठिकाणी अध्यक्ष त्या समितीचे केलं आणि ज्या ज्या वेळी आम्ही पहिल्यांदा पुतळा ठरवायला गेलो त्या ठिकाणी आम्ही महाराजासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्यादेवी होळकर असतील यांचंसुद्धा आम्ही पुतळा बसवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो पुतळा बनवणाऱ्याकडं. त्या ठिकाणी त्यांना चारही पुतळ्याचा आम्ही ॲडव्हान्स दिला आणि पुतळे बनवण्यासाठी त्या ठिकाणी तयारी करण्याची त्यांनी दर्शवली. त्यानंतर आम्ही आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज समिती व गावातील शिवजयंती उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी यांना एकत्र घेऊन मिटिंग घेतली आणि शहरातील जे कोण महाराजांच्या पुतळ्यासाठी वर्गणी देते त्यांना भेटलो. तर मंगळवेढा शहरातील छोट्या छोटी लहान मुलगी तिने आपल्या खाऊचे पैसेसुद्धा महाराजांच्या पुतळ्यासाठी दिले आणि सर्व संस्थेचे पदाधिकारी मग काळुंग सरांनी मोठ्या प्रमाणात धनश्री परिवाराची मदत केली, रामकृष्ण नागणे मामा यांनी जिजामाता पतसंस्थेतून मदत केली, त्यानंतर जकराया शुगरनी मदत केली, अभिजित पाटील आमदार साहेब यांनी मदत केली, प्रशांत मालकांनी मदत केली, अनिल सावंत असतील, सुजित बापू कदम असतील, सर्वांनी अजून बरे बरेच नाव आहेत, दोनशे एक लोकांनी महाराजांच्या पुतळ्यासाठी मदत केली आणि मदत केल्यानंतर हा पुतळा त्या ठिकाणी उभारला. नगरपालिकेने सुद्धा त्या ठिकाणी चबुतरा बांधून देण्याचं काम केलं. मग अशा परिस्थितीत सुशोभीकरण त्या ठिकाणी करणं गरजेचं होतं आणि त्या सुशोभीकरणासाठी सुद्धा आमदार साहेबांनी त्या ठिकाणी शिफारस केली आणि अजितदादांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले की पंच्याहत्तर लाख रुपये सुशोभीकरण त्या पुतळ्याला झालं पाहिजे. त्या पद्धतीनं त्या पुतळ्या सुशोभीकरणाचं काम सुरू झालं. अशा परिस्थितीत सुशोभीकरणाच्या कामाला साधारणपणे एक वर्ष सहा महिने ते वर्ष जाणार आहे, कारण ते पूर्ण दगडी घडून काम होणार आहे. मग सर्व शिवप्रेमींची मागणी झाली की चबुतरा तयार आहे, महाराजांची मूर्ती तयार आहे, झाकून न ठेवता आपण उद्घाटन केलं पाहिजे. त्यानंतर आता नगरपालिकेची बॉडी नाही, तिथं प्रशासक आहे आणि आमदार साहेबांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली की आपण सर्वांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी उद्घाटन करूया. मग राज्याच्या मुख्यमंत्र्यांची त्यांनी वेळ घेतली. आम्ही दोन वेळा जाऊन मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील किंवा बाकीचे मंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब यांना भेटलो आणि आपल्या गावातील सर्व तरुणांची इच्छा होती की आपल्या पुतळ्याच्या उद् उद्घाटनासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनासुद्धा बोलवलं पाहिजे. मी सुद्धा स्वतः मनोजदादांना दोन वेळा भेटून महाराजांच्या पुतळ्यासाठी ज्यावेळी सर्वजण नेते मंडळी एकत्र येतील त्यावेळी वेळ द्यावी म्हणून मी सुद्धा दोन वेळा विनंती दादांना केलेली आहे. सोलापूर येथे भेटलो, मंगळवेढ्यामध्ये आल्यानंतर आम्ही भेटलो होतो आणि अशा परिस्थितीत सव्वीस तारखेला मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली. त्यानंतर आम्ही दादांशी संपर्क साधला, मनोज दादांशी किंवा मुख्यमंत्री अजितदादांशी साधला, आपले शिंदेसाहेबांशी साधला आणि सर्वांनी त्या ठिकाणी येण्याचं आम्हाला आश्वस्त केलं होतं. त्यानुसार कार्यक्रमाची संपूर्ण तयारी सुरू झाली आणि सुरू झाल्यानंतर आमदार साहेबांना फडणवीस साहेबांच्या ऑफिसमधून फोन आला की त्यांना काहीतरी मीटिंग लागली किंवा काही कार्यक्रमामुळे त्यांचा आपला हा कार्यक्रम कॅन्सल करण्यात येत आहे. मग अजितदादा तर येणार नव्हते कारण त्यांची तब्येत खराब होती. शिंदेसाहेब पण कुठंतरी जळगावला जाणार होते आणि मनोजदादांनीसुद्धा त्यावेळी तब्येतीचं कारण अगोदर सांगितलं होतं, आमच्यातले पदाधिकारी भेटायला जायच्या अगोदर की माझी तब्येत नसल्यामुळे मी नंतर येऊन जाईन म्हणून दादांनीसुद्धा सांगितलं होतं. पण त्यानंतरच्या हा कार्यक्रम कॅन्सल झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी पुढची वेळ लवकर देतो म्हणून सांगितलेलं आहे. मग अशा परिस्थितीत आमच्या मंगळवेढा शहरातील जे काय समाज बांधव असतील किंवा आमचे पदाधिकारी काय असतील त्यांनी त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी बैठक घेतली आणि सव्वीस तारखेला उद्घाटन झालं पाहिजे अशी त्यांनी मागणी केली. त्या मिटिंगला आम्हाला बोलवण्यात आलं नाही, मग आमदार साहेबाला बोलवण्यात आलं नाही आणि काय विघ्नसंतोषी लोक त्या ह्याच्यात घुसली की त्यांच्या त्यांना समाजामध्ये भांडण लावायचं होतं. मग अशा लोकांनी त्या ठिकाणी घुसून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला की मनोजदादाच्या हस्तेच उद्घाटन झालं. आम आपल्या सर्वांची इच्छा आहे की मनोजदादा आणि फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा एकनाथ शिंदे सर्वांना एकत्र घेऊन जर हा कार्यक्रम झाला तर एक चांगल्या पद्धतीने त्याला रूप येईल आणि शहराला भविष्यात मदत होईल आणि ह्या पद्धतीने कार्यक्रम करण्याचा आमचा मानस होता. परंतु त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं वळण देण्याचा प्रयत्न झाला, कारण आता नगरपालिका निवडणुका तर समोर आहेत, त्या पद्धतीने थोडंसं वेगळं राजकारण आमच्या शहरामध्ये काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही संयमाची भूमिका घेतली. जरी सव्वीस तारखेला दादांच्या हस्ते जरी उद्घाटन करायचं झालं, आमचा कसलाच विरोध नव्हता. त्यांनी उद्घाटन केलं असतं तरी आम्ही काही बोलणार नव्हतो, कारण ठरलेला कार्यक्रम होता. साहेब नाही आल्यानंतर दादा आले तर केलं तर काही अडचण नाही असं म्हणून आम्ही शांत होतो. परंतु दादांनीसुद्धा त्या दिवशी याला नकार दिला. परत कालसुद्धा हे दादा मनोज दादांना भेटून आले काय पदाधिकारी, आम्हाला त्यावेळी पण काय सांगितलं नाही, त्यांनी गपचूप जाऊन भेटून आले. त्यावेळी मनोज दादांनी सांगितलं की तुम्ही मंगळवेढा शहरामध्ये समाजात काय फूट पाडू नका, समाज एकसंघ राहावा, सर्व पक्षाचे लोक त्या ठिकाणी एकसंघ राहावे, म्हणून तुम्ही पुतळा समिती असेल किंवा आमदार साहेब असतील किंवा तुम्ही सर्वजण एकत्र येऊन हा कार्यक्रम करा. जरी तुम्ही मुख्यमंत्र्याला बोलवलं तरी मी यायला तयार आहे, मी काय यायला तयार नाही असा विषय नाही, मी त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसतो असं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं. कारण जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो मार्गी लावलेला आहे, त्यामुळं माझा काय त्यांना विरोध करायचा काही विषय नाही असं सुद्धा काल पदाधिकाऱ्यांनी सांगितल्याचं आम्हाला काही लोकांनी सांगितलं. आणि आत्ता तारीख जर दोन तारखेला जर मिळाली तर त्या दिवशी मनोजदादा नसणार आहेत, कारण त्यांनी शेतकऱ्यांची बैठक बोलावली आहे. आणि दोन तारखेनंतर जर कार्यक्रम होणार असेल तर आम्ही त्यांना जाऊन भेटणार आहे. सर्व संस्थेचे पदाधिकारी जाऊन भेटून दादांसुद्धा आम्ही वेळ घेणार आहे. मग अशा पद्धतीनं जरी आम्ही आमदार साहेबाला विनंती केली की फडणवीस साहेबांना आपण लवकरात लवकर आता आचारसंहिता लागणार त्याच्या अगोदर वेळ घ्यावी, जर त्यांना वेळ नसेलच तर आपण महाराजांचे वंशज आहेत उदयनराजे, शिवेंद्रराजे यांना घेऊया आणि राज्यातले उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा महसूल मंत्री विखे पाटील साहेब असतील, शिंदे साहेब असतील, पालकमंत्री असतील, मनोजदादा असतील, या सर्वांना घेऊन आपण लवकरात लवकर उद्घाटन करून या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पुतळ्या स्वप्न होतं ते आपण लवकरात लवकर पूर्ण करूया अशी आमचीसुद्धा इच्छा आहे. परंतु आता अशा परिस्थितीमध्ये काय झालं की सर्वच युवकांनी किंवा आम्ही महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी कागदपत्र शासनास सर्व परवानगी असतील, उतारा असेल किंवा लोकांना जाऊन वर्गणीसाठी भेटणं असेल, सर्वांनीच कष्ट त्या ठिकाणी केलं. परंतु उद्घाटनाच्या वेळी जर अशा परिस्थितीमध्ये आपल्या समाजात दोन गट होऊन किंवा एक वेगळ्या पद्धतीने जर तिथं वळण लागत असेल त्याचं आम्हाला फार दुःख झालेलं आहे. आनंद आय आनंद साजरा करण्याऐवजी जर आम्हाला त्रास जर होत असेल त्याच्या एवढं दुःख आम्हाला कोणतंच झालं नाही. म्हणून आमची सर्वांना विनंती आहे की ज्यावेळी नगरपालिका असतील, ज्यावेळी राजकारण असेल त्यावेळी शंभर टक्के राजकारण आपण करणारच आहोत, परंतु महाराजांच्या पुतळ्याबाबत सर्वांनी एकत्र येऊन आपण लवकरात लवकर उद्घाटन करून राहिलेलं सुशोभीकरणाचं काम पूर्ण करूया आणि एक चांगलं मंगळवेढा शहरामध्ये स्मारक येणाऱ्या पिढीसाठी आपण उभं करूया, ही माझी विनंती आहे.
अ, खरं तर आप्पा धन्यवाद सविस्तर आमच्यासोबत बोलल्याबद्दल. अ, खरं तर आप्पांनी एकंदरीत त्यांची राजकीय भूमिका असेल आणि अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत त्यांनी सुद्धा सविस्तर माहिती आता उद्घाटनाबाबत दिली. तर अ, थांबूया मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये. अ, कॅमेरामन सागरसोबत मी विक्रम, युवा महाराष्ट्र न्यूज, मंगळवेढा. धन्यवाद.